माननीय अध्यक्ष महोदय, सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक तेहतीस महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्याची मला सभागृहाची अनुमती मिळावी.
जनसुरक्षा विधेयकाला श्रमजीवीचा विरोध कायम. अभिव्यक्ती स्वातंत्र्याची गळचेपी सहन करणार नाही. संघटना करण्याचा संविधानिक अधिकार कुणालाही हिसकावून देणार नाही, आराध्या पंडित यांचे प्रतिपादन. हिवाळी अधिवेशनात चर्चेत आलेल्या जनसुरक्षा विधेयक पुन्हा एकदा सुरू असलेल्या अधिवेशनात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मांडले. अत्यंत विचारपूर्वक फडणवीस यांनी याबाबत निवेदन करत या प्रस्तावित कायद्याबाबत आलेल्या हरकतींची दखल घेत आधी हा मसुदा संयुक्त चिकित्सा समितीकडे जाऊन जुलैच्या अधिवेशनात कायदा मंजूर करण्याबाबत भूमिका स्पष्ट केली आहे. या कायद्यावर श्रमजीवी संघटनेने विरोध केला आहे. यातील अनेक बाबी या दुर्बल घटकांसाठी लढणाऱ्या संघटनांची गळचेपी करणाऱ्या असल्याने यात आवश्यक संशोधन गरजेचे आहे आणि या विरोधाची दखल फडणवीस यांनी घेतल्याचे त्यांचे निवेदनातून स्पष्ट झाल्याने त्यांचे आभार श्रमजीवी संघटनेने व्यक्त केले आहेत. मात्र कायदा करताना हिंसा समर्थक आणि देशविघातक शक्तींना धाक बसवताना कोणत्याही प्रकारे अभिव्यक्ती स्वातंत्र्याची गळचेपी आणि नागरिकांचे स्वातंत्र्य नोकरशाहीच्या हातात जाऊ नये, अशी स्पष्ट भूमिका श्रमजीवी संघटनेने घेतली आहे.